127 गट नंबरमध्ये ज्वारीला पाणी देत असताना पहाटे 4 वाजता बिबट्याने हमला केला. 4 वाजता हमला केल्यानंतर आरडाओरडा करून त्याच्यातून बाहेर आलो आणि परत भूमला दवाखान्यात आल्यानंतर तिथून बार्शीला पाठवलं.
शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की आपल्या तालुक्यामध्ये सध्या बिबट्या हा वनसदृश प्राणीचे वावर भरपूर प्रमाणात चालू आहे. तरी सर्व बांधवांनी, शेतकरी बांधवांनी की आपल्या सुरक्षिततेसाठी रात्रीच्या वेळी एकट्याने फिरू नये. बिबट्याच्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय होतो. रात्री फिरताना हातात काठी, बॅटरी आणि मोबाईलवर मोठ्याने म्हणजे संगीत वगैरे <clears throat> वाजवावे, जेणेकरून तो जवळ येणार नाही. घरापासून थोडे लांब सुरक्षित अंतरावर पीक लावा. घराजवळ रात्रीच्या वेळी मोठे मोठे लाईट्स लावा, जेणेकरून तो लाईटकडे येत नाही. लहान मुलांना पुन्हा वृद्ध इसमांना वगैरे खूप सुरक्षित ठिकाणी जे सांभाळून ठेवा. जनावरांना सुरक्षित ठिकाणी ठेवा की जेणेकरून म्हणजे त्यांच्यावर हल्ला होणार नाही आणि आपले म्हणजे प्राण वाचतील किंवा कसलीही इजा होणार नाही. याचे म्हणजे दक्षता घ्यावी ही नम्र विनंती.